सोलापूर जिल्ह्यातील माढा तालुक्याचे नाव पुन्हा एकदा अभिमानानं घुमत आहे. एक घरचा नव्हे तर संपूर्ण तालुक्याचे चार सुपुत्र एकाचवेळी उपजिल्हाधिकारीपदी पदोन्नती झाले आहेत. ही कहाणी आहे जिद्द, मेहनत आणि गावच्या मातीशी निष्ठा राखणाऱ्या चार कर्तबगार अधिकाऱ्यांची. पुत्र व्हावा ऐसा त्याचा त्रिलोकी झेंडा, या सुभाषिताचा अर्थ आज माढ्यानं अगदी प्रत्यक्षात अनुभवलाय. शासनानं तहसीलदार संवर्गातील अधिकाऱ्यांना दिलेल्या अलीकडच्या पदोन्नतीमध्ये माढा तालुक्यातील चारही तहसीलदारांना उपजिल्हाधिकारीपदी बढती मिळाली आहे. हा एक ऐतिहासिक योगायोग आणि सोलापूर जिल्ह्याचा मोठा अभिमान आहे. पहिले आहेत वेताळवाडीचे सुपुत्र किरण सुरवसे. 2004 साली नायब तहसीलदार म्हणून प्रशासनात प्रवेश. रायगड, ठाणे आणि पुणे जिल्ह्यात उल्लेखनीय सेवा. सध्या हवेली तहसीलदार. आता त्यांची सोलापूर इथं उपजिल्हाधिकारीपदी नियुक्ती झाली आहे. गावकऱ्यांकडून अभिनंदनाचा वर्षाव सुरू आहे. दुसरे अधिकारी आहेत दारफळ सीना येथील Pradeep Ubale. 2014ची राज्यसेवा बॅच. पूर्वी कोल्हापूर जिल्हाधिकारी कार्यालयात तहसीलदार. त्यांच्या कामगिरीनं अल्पावधीतच ठसा उमटवला. आता त्यांची नागपूर इथं भूसंपादन उपजिल्हाधिकारी म्हणून नियुक्ती झाली आहे. तिसरे अधिकारी आहेत निमगाव टेचे सुपुत्र Ganesh Shinde. 2007 पासून सेवेत. विदर्भ, सांगली आणि बारामतीमध्ये उत्कृष्ट कार्य. नुकतेच बारामती इथं तहसीलदार म्हणून कार्यरत होते. आता त्यांची धाराशिव जिल्ह्यातील कळंब इथं प्रांताधिकारीपदी पदोन्नती झाली आहे. आणि चौथे अधिकारी आहेत लौळगावचे गणेश उर्फ बट्टू गोरे. 2003 साली नायब तहसीलदार. नियमप्रिय आणि संवेदनशील अधिकारी म्हणून त्यांची विशेष ओळख. सध्या गगनबावडा तहसीलदार. आता त्यांची पालघर इथं निवडणूक उपजिल्हाधिकारी म्हणून निवड झाली आहे. दुष्काळी ओळख असलेल्या माढा तालुक्यात गेल्या 2 दशकात स्पर्धा परीक्षांमध्ये युवकांनी आश्चर्यकारक यश मिळवलंय. गावाकडच्या मातीतून मेहनतीच्या जोरावर हे चार अधिकारी राज्य प्रशासनात झळकत आहेत. त्यांना त्यांच्या एकत्रित पदोन्नतीनं माढा तालुका पुन्हा एकदा चर्चेत आहे. या चारही सुपुत्रांना Irwin Times मनःपूर्वक शुभेच्छा आणि सोलापूर जिल्ह्याचे नाव उज्ज्वल केल्याबद्दल अभिमानाची सलामी. ही प्रेरणादायी कहाणी प्रत्येक गावातील तरुणांसाठी मार्गदर्शक आहे. Irwin Timesसाठी अनिकेत ऐनापुरे, सोलापूर.
अशा बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनेलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.